तर प्रति लिटर खर्च किती येतो व वार्षिक गाईचा टोटल खर्च किती येतो आणि उत्पन्न किती? नवीन तरुण या व्यवसायाकडे वळालेले आहेत. तर एका गाईला प्रति दिवसाला प्रति लिटर दूध तयार करण्यासाठी किती खर्च येतो व वार्षिक किती खर्च येतो हे संपूर्ण कॅल्क्युलेशन आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. मी महेश माने, राहणार वडनेर, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. आणि
एका लिटर एक लिटर दूध तयार करण्यासाठी गायला किती खर्च येतो, वार्षिक गाय किती दूध देते?
आता कसं आहे की सरासरी लोकांकडं एक वीस लिटर, बावीस लिटर, सतरा लिटर अशा गाय आहेत. आणि बरेच लोक नवीन की सदोतीस रुपये रेट झाला की गाय घ्यायला पळतात की भरपूर रेट भरपूर रेट. मग त्यात मी विचार केला की बाबा किती खर्च होतोय लिटरसाठी आणि खरंच गाय आपल्याला किती परवडतात, त्यासाठी मी खर्च काढलाय. आणि आता जी चालूला आपला जी रेट आहे सव्वीस रुपये पंचवीस रुपये, ह्याच्यात तर बिलकुल परवडत नाही सध्या. म्हणजे ही दूध डेअरीसाठी आपण काम करतोय असं झालेलं आहे, स्वतःसाठी नाही, हे लोकांसाठी चालू आहे. सव्वीस रुपयाची रेट आहे, ही शेतकऱ्याला जगवण्यासाठी नाही तर मारण्यासाठी चालू आहे सध्या रेट. आणि यात नेमका किती खर्च होतोय, बरेच मला म्हणतात दोन लाख पगार होती, वीस लाख पगार होती, कुणाची किती पगार होती, पण ऍक्च्युअल मध्ये किती रुपये रेट आहे हे आपण आज बघू याच्यामध्ये.
तर चाऱ्यावर किती खर्च होतो, पशुखाद्यावर किती होतो?
तर आता ह्याच्यात कोणाचं वेगळं मत असेल, कोणाचं मत असेल वेगळं मत असेल. आता जे ऍक्च्युअल माझ्या गोट्यावर आणि बहुता जास्त शेतकऱ्यांचे जे गोट्यावर चालतं ह्याप्रमाणे आपण चारा असो किंवा त्याचा काय रेट असो ह्या पद्धतीने आपण केलेलं आहे. तर चाऱ्याचं म्हणलं तर आता हिरवा चारा, आता आपण त्यात मकवण पकडू. जर मकवण जर पकडलं तर त्यात आपल्याला तीन रुपये किलोने चारा कंटिन्यू मिळतो, तीन रुपये टनाने मिळतो, किंवा नसेल तर एक चौदाशे पंधराशे रुपये गुंठ्याने मिळतं. गुंठ्यामध्ये आता मी स्वतः पुण्याला गुंठ्यावरही मकवा पाठवायचो, तर त्यात सरासरी गुंठ्यामध्ये सहाशे सातशे किलो मका भरते जर चिकात असेल चांगली, सातशे कधी पाचशे किलो पण गुंठ्यामध्ये भरते. तर त्याप्रमाणे का नाही तर तीन हजार रुपये टन आपल्याला चारा मिळतो. तर त्याप्रमाणे समजा आपण एका गाईला वीस किलोचा चारा धरला हिरवा दिवसाचा, सकाळी दहा आणि रात्री दहा, तीन रुपये किलोनी म्हणलं आणि त्यात आपण वर्षाचा खर्च धरला तर वर्षाचं वीस किलोने होतं तुमचं सात हजार तीनशे किलो चारा पर गाईसाठी. आणि त्याचा जर आपण तीन रुपयांनी खर्च पकडला तर तुमचा टोटल खर्च होईल एकवीस हजार नऊशे रुपये. हा झाला हिरव्या चाऱ्याचा खर्च. त्यात आपण वाळला पण वापरतो, तर वाळल्यामध्ये आपण दिवसाचा आपण पाच किलो चारा टाकतो. आणि सरासरी तुम्ही आता बघताय हजार रुपये शेकडा, दोन हजार रुपये शेकडा आपल्याला कडबा मिळतो. त्या पद्धतीनं जर पकडले एक अंदाजे तर तुम्हाला दहा रुपये किलो सुका चारा मिळतो. आणि वर्षाचा सुका चारा तुमच्या एका गायीसाठी टोटल लागतो अठराशे पंचवीस किलो. आणि दहा रुपयाने जर आपण त्याचा हिशेब केला तर सुक्या चाऱ्याचा तुमच्या एका गायला अठरा हजार पंचवीस रुपये सुक्या चाऱ्याचा खर्च होतो, अठरा हजार दोनशे पंचवीस रुपये. आणि त्याच्यात आपण दहा दहा किलो दिवसाचा मुरघास पण पकडू, म्हणजे टोटल आपला चारा जो आहे तो पस्तीस किलो चारा होतो. आणि दहा किलो मुरघास आपण तीनशे पासष्ट दिवसाचा जर पकडला तर तो तुमचा होतो छत्तीसशे पन्नास किलो मुरघास वर्षाचा एका गायसाठी. आणि आपण त्याची सरासरी सहा रुपये किलोने पकडला मुरघास तर वर्षाचा जो मुरघासाचा तुमचा खर्च आहे तो खर्च होईल एकवीस हजार नऊशे रुपये तुमचा मुरघासावर खर्च येईल टोटल. आणि आता आपण ह्याच्यात एका गाईला वर्षाचा नुसता चाऱ्याचा जर खर्च पकडला, त्यात तुमचा दहा किलो रोजचा मुरघास आला, पाच किलो वाळी वैरण आणि वीस किलो हिरवी वैरण, तर टोटल तुमचा वैरणीवर खर्च जो आहे तो बासष्ट हजार रुपये होईल. म्हणजे एका गाईचं जरी आपण दूध साडेचार हजार लिटर पकडलं तर फक्त वैरणीचा जो खर्च आहे ते तुमचा तेरा रुपये अठ्ठ्याहत्तर पैसे होतो पर लिटरसाठी तेरा रुपये अठ्ठ्याहत्तर पैसे तुमचा फक्त चाऱ्याचा खर्च आहे.
पर लिटरसाठी. फक्त चाऱ्याचा खर्च.
तर आता आपण त्यात फक्त चारा देत नाही, त्यांना आपण पशुखाद्य पण देतो. तर आता माझ्या गोट्यावर मी दहा लिटरला तीनशे किलो म्हणजे एक लिटरला तीनशे ग्रॅम आपण सुग्रास ठेवतो. त्याप्रमाणे जर बघायचं झालं तर तुमचं सुग्रासाचा विषय असा आहे की आपण तीनशे ग्रॅम एक लिटरला दूध धरलं म्हणजे तीनशे ग्रॅम सुग्रास आपण एक लिटरला देतोय, तर तुमचं जे साडेचार हजार लिटर दूध निघणार आहे त्यासाठी तुमचं सुग्रास लागणार आहे तेराशे कि तेराशे पन्नास किलो. तेराशे पन्नास किलो आपण चालू गडीच्या रेटने एकतीस रुपये किलोने पकडलं तर तेराशे पन्नासचं तुमचा पैसे टोटल होत्यात एक्केचाळीस हजार आठशे पन्नास रुपये. आणि आपण गाभण काळात पण एक चाळीस ते पन्नास दिवस आपण त्यांना सुग्रास देतो, तर ते गाभण काळात रोजचं तीन किलो सुग्रास देतो. तीन किलो गुणिले पन्नास दिवस तर आपलं दीडशे किलो त्या पन्नास दिवसाचं सुग्रास होतं. जे काय तुम्ही ट्रान्झिशन फीड असेल किंवा काय असेल ते देतात ते, तर ते दीडशे किलो सुग्रासाचा जो तुमचा खर्च आहे तो आपण चाळीस रुपये किलोने पकडलं सुग्रास, तर त्याचा जो काय खर्च असेल तो तुमचा सहा हजार होणार आहे. सहा हजार प्लस एकेचाळीस हजार आठशे पन्नास तुमचा सुग्रासाचा जो खर्च आहे तो सत्तेचाळीस हजार आठशे पन्नास समथिंग होईल. तर तुमचं सुग्रासाचं जे आहे ते दहा दहा रुपये त्रेसष्ट पैसे प्रति लिटरला खर्च आहे. म्हणजे वैरणीचा जो काय तेरा रुपये आणि सुग्रासाचा जो आहे तो दहा हजार त्रेसष्ट पैसे एवढा तुमचा एक लिटर दुधासाठी खर्च आहे. आणि त्याच्यातच आपण परत मिनरल मिक्सचर वापरतो किंवा काही इतर सप्लिमेंट वापरतो. तर मिनरल मिक्सचर तुम्हाला बाजारात मिळेल एकशे दहा ते एकशे वीस रुपये किलो. तर आपण समजा एका लिटरसाठी पाच ग्रॅम पकडलं तर तुमचं जे साडेचार हजार लिटर दूध आहे त्याला जर आपण पाच ग्रॅमने जर आपण गुणाकार केलं तर तुमचं साडेचार हजार लिटरसाठी बावीस किलो तुम्हाला मिनरल मिक्सचर लागणार आहे. त्याला आपण एकशे दहा ते एकशे वीसच्या दरम्यान आपण त्याला जर गुणाकार केला तर तुमचं अडीच हजाराचं मिनरल मिक्सचर लागणार आहे. आणि काही जे अदर सप्लिमेंट असतं, आपण बऱ्याच गोष्टी वापरतो, त्यात आपण ते अडीच हजार पकडले तर अडीच आणि अडीच पाच हजार तुमचे सप्लिमेंट आणि मिनरल मिक्सचरवर खर्च होतील. तर हे ह्याचा जो खर्च असेल हा तुमचा एक रुपया अकरा पैसे इतका मिनरल मिक्सचरवर खर्च आहे प्रति लिटर, टोटल प्रति लिटरवर.
प्रति लिटर
तर आणि परत आपला डॉक्टरांचा खर्च आहे, काय पैसे होते की आपण काय मेडिकल आणतो हा पण खर्च आहे. समजा आपण गाय विती आपण एक ट्रीटमेंट देतो तिला, तर त्या ट्रीटमेंटसाठी चारशे पाचशे सातशे आठशे रुपये जातात वेलेनंतर. आणि इतर आजार आहेत, लसीकरण आहे, मास्टायटिस आहे, गोचिड ताप आहे, ह्याच्यासाठीच आपण आपण एक साडेचार हजार रुपये पकडू. आणि डॉक्टरांचे आपले काही येल्यावर वगैरे ते एक पाचशे रुपये, असं आपण पाच हजार रुपये डॉक्टरांचा खर्च पकडू. तर त्यात आपण पाच हजार भागिले साडेचार हजार लिटर दूध जर केलं तर तुमचा डॉक्टरांचा खर्च प्रति लिटरसाठी एक रुपया अकरा पैसे होईल. आणि आपण त्यात सिमन वगैरे भरतो. समजा आपली गाय पहिल्या वेळेस लगेच कन्झ्युम करत नाही, आपण प्रत्येक गायसाठी दोनदा सिमेंट भरला असं पकडू. तर समजा आपण थोडं बेस्ट क्वालिटीचं, एकदम हाय क्वालिटीचं नाही, कमीत कमी चारशे रुपयाचं जरी सिमेंट टाकलं आणि दोनदा टाकलं तर आठशे रुपयाचं सिमेंट पडतं तुम्हाला. आठशे रुपये सिमेंटचं जर तुम्ही खर्च टोटल बघितला तर प्रति चार साडेचार हजार लिटर किंवा एक लिटरसाठी जो तुमचा खर्च आहे तो झिरो पॉईंट सतरा पैसे होईल. आणि परत आपलं लाईट बिल आहे, वाहतूक आहे, काय आपण दूध घेऊन जात असेल तर पेट्रोलचा खर्च आहे, अशा परत आपण कुट्टी मशीन वापरतोय, मिल्किंग मशीन वापरतोय, ह्या गोष्टीचा आपण एक साडेचार हजार खर्च पकडला तर साडेचार हजार रुपये खर्च पकडला तर तुमचा हे प्रति लिटर जो खर्च आहे हा एक रुपया पकडू. आणि मजुरी, आता आपण स्वतः काम करतो, आपण आपलं त्यात मजुरी पकडू. आता जो चालू रेट आहे कुठं सहाशे सातशे, तर सरासरी आपण एका गायसाठी पाचशे रुपये मजुरी पकडू महिन्याला पाचशे रुपये.
महिन्याला.
तर वर्षाची तुमची मजुरी होईल सहा हजार रुपये. सहा हजार रुपये म्हणलं तर तुमच्या एक लिटर दुधासाठी तुमची मजुरी जाते एक रुपया तेहतीस पैसे असे. आणि आता हे झालं आपला टोटल एक पाच सहा मुद्दे. तर ह्या पाच सहा मुद्दे टोटल खर्च म्हणजे चाऱ्याचा खर्च तेरा पॉईंट अठ्ठ्याहत्तर पैसे, पशुखाद्याचा दहा पॉईंट त्रेसष्ट पैसे, सप्लिमेंट मिनरल मिक्सचरचा एक पॉईंट अकरा पैसे, आणि वैद्यकीय जो खर्च आहे म्हणजे डॉक्टरांचा आहे तर त्यात तुमचा एक पॉईंट अकरा पैसे आणि रेतन खर्च जो आहे तो झिरो पॉईंट सतरा पैसे. इतर खर्च आपण पेट्रोल वगैरे जो पकडला ते एक रुपया, मजुरी जी आहे ती एक रुपया तेहतीस पैसे. एकूण प्रति लिटर खर्च जो आहे तो आपला होतोय एकोणतीस रुपये आणि तेरा पैसे. आणि आता चालूला रेट आहे तुमचे सव्वीस रुपये. ठीक आहे. आणि आता दुसरी गोष्ट, एकोणतीस रुपये तेरा पैसे हा झाला आपला खर्च. त्यात आपण एका गायपासून समजा दीड टॉयली ते एक टॉयली शेण पकडू, ते झालं तुमचं पाच हजार शेण. आता आम्ही पाच हजार निघतो, कोणी चारने कोणी तीननं, तर एका गायचं पाच हजाराचं शेण जर पकडलं तर ते तुमचं जे शेण आहे हे आपण साडेचार हजार लिटर भागिले पाच हजार केल्यानंतर तुमचा एक रुपया अकरा पैशाचं शेण होतं. तर ते आपण मायनस केलं तर तुमचा जो एक लिटर दूध बनवण्यासाठी अठ्ठावीस रुपये खर्च येतोय. आणि आता जे चालू रेट आहेत हे सव्वीस ते सत्तावीस रुपये रेट आहेत. मग जे लोक जे नवीन येतात त्यांच्यासाठी ही एक रिअलिटी चेक आहे की ॲक्च्युअलमध्ये काय चालू आहे सध्या दूध धंद्यात. ज्यावेळेस तुमचा दूध धंद्याला चाळीस रुपये बेचाळीस रुपये रेट पडतील त्यावेळेस एक धंदा परवडेल आहे, पण सध्या अजिबात नाही. हे सध्या आपण डॉगसाठी आणि दूध धंद्यासाठी कष्ट चालू आहेत आपले, हा स्वतःसाठी याच्यात काही नाही. आणि हा सगळा खर्च माझा एक मी बनवलेला आहे अंदाजे. आता ह्यात दुसऱ्या लोकांची बरेच मत येऊ शकतात, आम्ही हे वापरतो ते वापरतो, ह्याची किंमत हे ते जे आपल्या गोट्यावर आहे ते आपण सांगितलंय. तर ह्या पद्धतीने सध्या खर्चच होतो गोट्यावर.